आणि आता बातमी अर्थातच hyderabad gazette संदर्भातली, कारण मनोज जरांगेंचं उपोषण झालेलं होतं, त्यांनी उपोषण केलं, त्यानंतर सरकारने मागण्या मान्य केल्या, hyderabad gazette संदर्भातली मागणी मान्य केली. मात्र आता हैदराबाद गॅझेटमुळे कुणबी आणि जो दाखला आहे त्या अनुषंगाने जी प्रोसेस आहे, जी प्रक्रिया आहे ती करणं कदाचित थोडंसं क्लिष्ट होऊ शकतं असं काही अभ्यासकांचं मत आहे. नेमकं विविध अभ्यासक काय म्हणतायत आपण जाणून घेऊया.
जर आम्हाला वैयक्तिक नोंदी शोधायच्या त्या आम्ही शोधल्या, त्या 48,000 निघाल्या. वैयक्तिक नोंदी आणायच्या कुठून, वैयक्तिक नोंदीचा आधार घ्यायचा कुठून? आणि मी काल काय अधिकाऱ्यांशी बोललो तर अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की शेवटच्या ओळीमध्ये उल्लेख आहे, योग्य तो निर्णय आम्ही घ्यायचा आहे आणि आम्ही निर्णय कुठल्या आधारावर घ्यायचा, आम्ही रिस्क का घ्यावी? त्यामुळे राज्य सरकारने अधिकाऱ्यांना सूचना करत असताना सरसकटच्या सूचना कराव्या तरच याच्यामध्ये फायदा होईल, अन्यथा 48,000 किंवा त्या 48,000 कुटुंबाच्या सदस्यांच्या व्यतिरिक्त फायदा होणार नाही.
आणि हैदराबाद गॅजेटमध्ये सगळ्यात मोठी अडचण जी सध्या चर्चा चालू आहे आणि ज्या पद्धतीचं hyderabad gazette उपलब्ध आहे त्यामध्ये समूहाची नोंद आहे, कुणबी म्हणून समूह आहे, परंतु त्यामध्ये नावं नाही आहेत वैयक्तिक. त्यामुळे वंशावळ सिद्ध करणं हे अशक्यप्राय कोटीतलं काम आहे. आणि हायपोथिकेशनवर कुठलंही न्यायालय कुठलीही गोष्ट मान्य करणार नाही. त्या काळामध्ये एवढी आमची लोकसंख्या होती ना, आता एवढी वाढली म्हणून आमची लोकसंख्या कुठे गेली, तर ते लोकसंख्या हा वेगळा भाग आहे. यामध्ये तुम्हाला वैयक्तिक वंशावळच त्या ठिकाणी प्रस्थापित करावं लागेल आणि ती करता आली तरच तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल. आणि hyderabad gazette च्या द्वारे किंवा त्याच्या पुराव्यामधून आज तरी वंशावळ प्रस्थापित करता येत नाही, म्हणजे सगळ्यात मोठी अडचण आहे.
व्यक्ती जेव्हा अर्ज करायला जातो त्यावेळेला त्याला व्यक्तिगत नोंद जर देता आली नाही तर त्याला जातीचा दाखला मिळणार नाही, किंबहुना कुणबी जातीचा दाखला मिळणार नाही. मराठा वगैरे बाकी जातींना इतक्या नोंदी बघत नाहीत. मग या हैदराबाद गॅजेटमध्ये सगळ्या जिल्हा स्तरावरचं म्हटलेलं आहे की या भागात इतके कुणबी, मराठा कुणबी राहतात वगैरे. त्याच्यावरून गाव पातळीवर जेव्हा व्यक्ती अर्ज करतो किंवा कुठलाही कुटुंबातला व्यक्ती अर्ज करतो तर त्याला गॅजेटचा आधार घेऊन असं काही सिद्ध करता येणार नाही, कारण त्याला व्यक्तिगत नोंदी आवश्यक असतात. आत्ताचा जर जातीचे दाखले देण्याचा जर या ठिकाणची प्रॅक्टिस बघितली तर.
नुसता gr हा तुमच्या कायद्याला आणि नियमाला सुपरसीड करत नाही. gr हा जस्ट लाईक गाईडलाईन असतो आणि शुद्धीपत्रक त्याच्या पुढची प्रोसेस असते. त्याच्या पुढचा जो टप्पा आहे की जो सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचा, हाच आज वादाचा मुद्दा झालेला आहे की ओबीसींचं म्हणणं आहे तो मिळणार आहे, जरांगेचं पण म्हणणं आहे. पण महसूल प्रशासनातल्या मी अनेक अधिकाऱ्यांशी बोललो, अनेक वकिलांशी आणि जात पडताळणीचे तज्ज्ञ जे आहेत ज्यांनी 20 वर्ष ह्याच्यात काम केलंय, त्या सर्वांचं मध्ये 80% लोकांचं मत असं आहे की हे जे काही डिस्कंटिन्यू झालेलं रेकॉर्ड आहे त्याच्यासाठी शासनाने SOP करून ती rules मध्ये टाकली पाहिजे, तर ते कवर्ड होईल.
ही होती विविध अभ्यासकांची मतं. मात्र संभाजी ब्रिगेडचे pravin gaikwad यांचं एक थोडंसं वेगळं मत समोर आलेलं आहे. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यापेक्षा EWS मधनं आरक्षण द्यायला हवं अशी त्यांनी मागणी केलेली आहे. samaji brigade चे गायकवाड, pravin gaikwad नेमकं काय म्हणतात, त्यांनी नेमकं काय मत व्यक्त केले बघूया.
मराठा समाजाचं EWS आरक्षण Maharashtra सरकारने थांबवलेलं आहे आणि हा एक मराठा समाजावर मोठा अन्याय झालेला आहे. ज्यावेळेस ACBC हे हायकोर्टात स्क्रॅच होईल, होणारच आहे, कारण त्याला कुठलाही घटनात्मक आधार नाहीये, कायदेशीर आधार नाहीये, ते रद्द होईल त्यावेळेस परत EWS कडे जायला लागेल. पण हे 2-3 वर्ष मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांवर आणि तरुणांवर Maharashtra सरकारने केलेला अन्याय आहे.